नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या चवदार रेसिपीच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला इथे पापडीची भाजी दाखवणार आहे. ही पहा, याला वाल पापडी म्हणतात. तुम्ही काय म्हणता ते मला माहिती नाही. तुम्ही जर काय वेगळं म्हणत असाल तर बोलत असाल तर मला सांगा. मग मी ही घेतलेली आहे अर्धा किलो पापडी, दोन मिरची, कोथिंबीर हवी तेवढी, टोमॅटो मोठा एक, दोन कांदे मीडियम साईजचे, एक ते सव्वा चमचा टेबलस्पून, एक दीड दीड टेबलस्पून मसाला घेतलेला आहे तिखट, चवीपुरतं मीठ, हळद हाफ टीस्पून, एक चमचा धना जिरा पावडर आणि जिरे राई आणि कढीपत्ता फोडणीसाठी आपल्याला लागेल. आता ह्या शेंगा आपण अशा प्रकारे ह्या बघा अशा खोलून घ्यायच्या आणि व्यवस्थित साफ करून घ्यायच्या. असं नीट बघावं लागतं, त्याच्यामध्ये किडे असतात बारीक बारीक. आता हे एकदम स्वच्छ आहे, हे पहा. आणि मग हे असे आपण हे असे तुकडे करून घ्यायचे त्याचे. तुम्ही पाहिजे तर चाकूनी किंवा कैचीच्या साहाय्याने कापू शकता. आता आपण पुढे बघूया. ह्या पापडीच्या शेंगा मी अशा सोलून आणि स्वच्छ दोन तीन पाणी धुवून घेतलेले आहेत. कोथिंबीर कापून घेतलेली आहे, कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे, मिरच्याचे असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आणि इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. मी याच्यामध्ये दीड चमचा तेल टाकलेला आहे. आता आपलं तेल गरम झाल्यानंतर आपण हा कढीपत्ता आणि जिरे राई जी आहे ती टाकून घेऊया. याच्यामध्ये मिरची टाकूया, कांदा, हा कांदा थोडा वेळ भाजला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायच्या आधी शेंगा ऍड करून घेऊया त्या कट केलेल्या. आता आपण ही पापडी याच्यामध्ये ऍड करून घेऊया. फ्रेंड्स, अर्धा किलो पापडी असल्यामुळे आपली कढई थोडी कमी पडलेली आहे. ही पाव किलो पेक्षा जरासं अधिक भाजी याच्यामध्ये व्यवस्थित हलवता येते, तरी पण शिजल्यानंतर होते कमी. आता आपण याला चांगलं हलवून घेऊया आणि नंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो ऍड करायचे आहे. आता मी हे दोन मिनिटं चांगलं परतवलेलं आहे. फ्रेंड्स, आपण याच्यात पण पाणी टाकणार नाही आहोत अजिबात. ही पण भाजी वाफेवरच आपल्याला करायची आहे, झाकून झाकून शिजवायची आहे. हे पहा, आता आपल्या तीन चार मिनिटं झालं शेंगा चांगल्या हलवते इकडे. आता आपल्याला टोमॅटो टाकायला हरकत नाही.
आता आपण परत हे तीन ते चार मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं. आता हे दोन मिनिटं झाकून ठेवूयात. मैत्रिणींनो, आता हे झाकून मी दोन ते तीन मिनिटं ठेवलं होतं. आता आपण काढूया झाकण. आणि आता त्याच्यामध्ये जे बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला ते करून घेऊया. ही जी हळद आणि धना जिरा पावडर आहे, हे तिखट एक चमचाभर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण. आणि हे हलवून चांगलं एकजीव करून परत पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे, कारण आपल्याला बिना पाण्याची भाजी शिजवायची आहे ती. आणि थोडी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर तुमच्याकडे जेवढी अवे अवेलेबल असेल, तुम्हाला जितकी हवी असेल तेवढी टाका. जेवढी चांगली जास्त टाकाल तेवढी जास्त फ्लेवर येतो कोथिंबीरीला, जास्त छान वाटतं, वास येतो. आता आपण हे झाकून ठेवूया पाच मिनिटं. आपण याच्यामध्ये पाणी टा-, टाकलं नसल्यामुळे आपण जरी उशिरा तिखट मसाले वगैरे टाकले त्याच्यामध्ये तरी ते व्यवस्थित शिजले जातात तेलामध्ये, कारण का आपण पाणीच टाकलं नाही याच्यामध्ये. आणि याच्यावरती थोडंसं तेल सुटलेलं असतं. आता हे आपण चांगलं मिक्स झालं की झाकूया आणि मधून मधून उघडून बघून चमचा मारायचा. असं पाच ते सहा मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पण मधून मधून तुम्ही उघडून बघा, नाही तर खाली भाजी लागू शकते आपली. फ्रेंड्स, याच्यामध्ये ना आपण पाणी टाकलं नाहीये, पण जर तुम्हाला याच्यामध्ये जर ते शेंगांचे आपण जे दाणे टाकतो ते शेंगांच्या बिया असतात ना, त्याच्यामध्ये जर ते जास्त हार्ड किंवा जून असतील ना तर थोडंसं पाणी शिंपडावं लागेल. आणि जर कोवळे असतील ना तर आपल्या वाफेवरती शिजतात, गरज नाही पडत टाकायची पाणी. पण थोड्या जर त्या कडक किंवा जून शेंगा असतील आणि त्याच्यामध्ये दाणे असतील ना तर तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडावं लागेल. पण मला गरज वाटत नाहीये, कारण शेंगा कोवळ्या आहेत, जून नाही आहेत म्हणून. आता मी हे परत हलवलेलं आहे पाच मिनिटांनी. अजून दोन ते तीन मिनिटं मला ठेवायला लागणार आहे. आपले पंधरा मिनिटं ह्या भाजीला टोटल लागतात, हे लक्षात ठेवा. फ्रेंड्स, आता ही भाजीला आपल्या पाच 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 मिनिटं असे पंधरा मिनिटं टोटल झालेले आहे. मग जेवढा तुम्हाला लाग कळतं आपल्याला की भाजी प्रत्येकीलाच कळतं, तसं आपल्याला असं नाही की बाबा कळत नाही कोणाला भाजी शिजली आहे की नाही बघायला पाहिजे. मग आपल्याला जेव्हा कळलं की बाबा भाजी शिजली आहे आता आपल्याला आता बास करायला हवं, पाणी नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला सुकी हवी आहे, मग तेव्हा तुम्ही गॅस बंद करून सर्व करू शकता. आता आपल्याला झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. आपली भाजी झालेली आहे, आता आपण सर्व करूया थोड्या वेळाने. फ्रेंड्स, हे पहा आपली भाजी पापडीची भाजी एकदम रेडी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा विसरू नका. आपण परत भेटूया असं छोट्या चवदार रेसिपी बरोबर. बाय.